नमस्कार, मी pravinpatil. सध्या शिऊर ते देवगाव रंगारी दरम्यान गारजनंतर जो लागणारा पूल आहे या महामार्गावरती हा जो पूल दिसतोय ब्रिटिशकालीन पूल आहे आणि हा जो ब्रिज आहे याचा लाईफ जवळपास संपत आलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे या ब्रिजसाठीचं काम सुरू आहे, नवीन ब्रिज सुरू होतोय, परंतु कित्येक दिवसापासून हा काम जो आहे या ब्रिजचं सुरू आहे, परंतु अद्याप ते कंप्लीट झालेलं नाही आहे. आणि याच्यावरून इतकी वाहतूक सुरू असते की अद्याप जर आपण बघितलं तर ही जड अवजड वाहतूक या ठिकाणी बसेस असेल किंवा इतर मालवाहू वाहतूक असेल ती या पुलावरून सातत्यानं सुरू आहे. अतिशय अरुंद पूल आहे, जवळपास 12 ते 14 फुटापर्यंतचा हा पूल असेल रुंदीसाठीचा. आणि इथं आता पावसाळा सुरू आहे, खालीसुद्धा पाणी मुरत आहे. आणि हा जो पुलाचा तुम्हाला जो भाग दिसतो इकडं, तर हा सगळा भाग जो आहे याला तडे गेलेले आहेत. आता हा ब्रिटिशकालीन असल्यामुळे याला तडे जाणं साहजिक आहे, खूप जुनाट झालेला आहे. प्रशासनानं नवीन पुलासाठी सुद्धा योजना आखली आहे, नवीन पुलाचं काम आघाडीवर आहे, परंतु आता ते कंप्लीट होणं अपेक्षित होतं, कारण अनेक ठिकाणी आपण दुर्घटना बघितलेल्या आहेत ब्रिज कोसळण्याच्या. तर अशा पद्धतीची दुर्घटना या ठिकाणी होऊ नये इतकंच फक्त भगवंताला प्रार्थना आहे. कारण आता जर बघितलं तर सध्या इथं पाणी आहेत आणि हा जो ब्रिज दिसतोय तुम्हाला दृश्यांमध्ये, तर याचे बॅरियर जे आहेत, कडाचे जे कठाडे आहेत ते सगळे नादुरुस्त अवस्थेत झालेले आहेत. आणि जे दगडामध्ये जे बांधकाम आहेत या बांधकामाला सुद्धा आता मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. कुठल्याही क्षणाला या पुलाचा ओम फट स्वाहा होऊ शकतो असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यामुळं प्रशासनानं लवकरात लवकर जे आहेत तर या पुलाला पर्यायी व्यवस्था म्हणून जो नवीन पुलाचं बांधकाम यांनी जे सुरू केलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्णत्वाकडे नेऊन संबंधित ठेकेदाराला आदेशित करून लवकरात लवकर हा ब्रिज जर सुरू केला तर होणारा अनर्थ टळू शकतो इतकंच.